महायुतीबाबत अद्यापही बोलणी झाली नसताना दुसरीकडे ठाण्यातील टेंबीनाका येथील आनंदाश्रमात इच्छुकांच्या मुलाखती घेण्यास शिवसेना शिंदे पक्षानं सुरुवात केली आहे. युतीच्या निर्णयावर अनेक इच्छुकांचं भवितव्य टांगणीला असतानाच आता मुलाखती सुरू झाल्यानं अनेकांच्या आशा पल्लवित झाल्यात. ठाणे महापालिकेत शिवसेनेची एक हाती सत्ता होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यानंतर आता राजकीय समीकरणं बदलून गेली आहेत. राज्यात शिंदे गट आणि भाजपानं युती करत सरकार स्थापन केलं, त्यामुळे महापालिकेतही युती व्हावी अशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांची. असं असलं तरी मागील काही वर्षांमध्ये भाजपा किंवा शिंदे गटातील महापालिका निवडणूक लढण्यास इच्छुक असलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, माजी नगरसेवकांनी प्रभाग बांधणीला सुरुवात केली होती. आता युती होत असल्यानं दोन्ही पक्षांमधील काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे दोन्ही पक्षातील वरिष्ठ नेत्यांमध्ये अद्यापही जागा वाटपाविषयी देखील चर्चा होत नाही. असं असतानाच शिंदे गटानं आता आनंद आश्रमातून इच्छुकांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे मुलाखतीसाठी इच्छुकांनी गर्दी केली आहे. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्यासह शिंदे गटातील ठाण्यातील काही महत्त्वाचे पदाधिकारी या मुलाखती घेत आहेत. त्यामुळे आता इच्छुकांमध्ये आशा पल्लवित झाली असून केव्हा पक्षाकडून तिकीट जाहीर होतं याकडे त्यांचं लक्ष लागले.